नमस्कार, माझे नाव अर्चना, डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी होळी स्पेशल दहीवडाची रेसिपी बघणार आहोत आणि जे वडे पण आहेत ना ते एकदम सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत कसे बनतील याचीसुद्धा टिप्स मी तुम्हाला देणार आहे. तर त्यासाठी काय करायचं आपल्याला, अशा पद्धतीने जी उडदाची डाळ असते ना अखंड, ती वाली वापरायची आहे. त्याच्यानं काय होते, आपले जे वड वडे आहेत ना ते एकदम सॉफ्ट असे होतात. तर याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे दोन तीन पाण्यानी आणि पाणी घालून आपल्याला रात्रभर भिजायला ठेवायचं आहे. रात्रभर भिजत झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे मिक्सरला छान वाटून घ्यायचे आहेत. तर मिक्सरमध्ये आपल्याला थोडंसं टेस्ट येण्यासाठी म्हणून अद्रक टाकायचं आहे एक इंच आणि हिरवी मिरची टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने एकदम बारीक आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे आणि यामध्ये ना आपल्याला जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. जर तुम्ही जास्त पाण्याचा वापर केलात तर आपले वडे आहेत ना थोडे म्हणजे चांगले होत नाहीत, म्हणजे आकार चांगला येत नाही. तर यामध्ये आता आपल्याला मीठ टाकायचं आहे, थोडेसे जिरे टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने सुद्धा छान फेटू शकता. तर अशा पद्धतीने मी ना एक पाच ते सहा मिनटं याला छान फेटून घेत आहे. तुम्ही बघू शकता फेटल्यानंतर याचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे. हा असा व्हाईट व्हाईट कलर दिसत आहे. तर हे पीठ तयार झाले की नाही, तर आपणाला काय करायचं आहे, अशा पद्धतीने वाटीत पाणी घ्यायचं आहे आणि यातलं जे थोडंसं पीठ आहे ते टाकून बघायचं आहे. असं वर तरंगलं की समजा समजलं जातं की आपलं पीठ छान असं तयार झालेलं आहे. तर आपल्याला जे वडे आहेत ते सोक करण्यासाठी एक पाणी पातेल्यात पाणी घ्यायचे आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि हिंग टाकायचं आहे. त्याच्यामुळं काय होते, आपले वडे छान सॉफ्ट होतात. आणि इकडे आपल्याला काय करायचं आहे, तेल गरम करायचं आहे आणि हाताला ते पाणी लावून आपल्याला हे वडे पाण्यात तेलात सोडायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. पण तुम्ही काय करा, कढई घेताना थोडी पसरट घ्या. मी छोटीशी कढई घेतल्यामुळं थोडंसं हे झालं. पसरट कढई घेतली तर काय होतं, त्यांना पलटायला छान असं म्हणजे जागा मिळते. मी छोटीशी कढई घेतल्यामुळं त्यांना काय व्हाय झालं, पलटायला थोडंसं हे करावं लागलं मला, म्हणजे हे करून घ्यावं लागलं. जर म पसरट कढई तुम्ही घेतला तर ते आपोआप पलटतात. तर हे असे गोल गरगरीत आपले वडे तयार होतात. पण तुम्ही एवढं लक्षात ठेवा की घेताना कढई थोडी पसरट घ्या, म्हणजे हे वडे एकदम छान ग गोल गरगरीत होतात. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे वडे मी तयार करून घेत आहे. तर हे वडेसुद्धा तयार झालेले आहेत बघा. आता हे वडेच तुम्ही असे जरी खाल्लात ना, एकदम सॉफ्टचे सॉफ्ट लागतात, मऊ एकदम मऊ मऊ कापसासारखे लागतात. तुम्ही असेसुद्धा खाऊ शकता नसेल तर तुम्हाला कुणाला आवडत असेल तसे खाऊ शकता आणि अशा पद्धतीने दही वडे बनवूनसुद्धा खाऊ शकता. तर अशाच पद्धतीने दुसरासुद्धा बॅच मी टाकून घेत आहे बघा. तर अशाच पद्धतीने दोन्ही बॅच मी करून घेणार आहे अशा पद्धतीने. तर यातले मी सगळे काही बॅच करून घेणार नाही आहे, सगळे वडे तळून घेणार नाही आहे. मी अर्धे वडे तळणार आहे आणि अर्धे वडे नंतर तळून घेणार आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही बघू शकता दुसरासुद्धा बॅच मी छान असा तळून घेतलेला आहे आणि हे सुद्धा वडे आपले छान तयार झालेले आहेत. तर यालासुद्धा आपल्याला हे वडे काढून घ्यायचे आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे वडे काढून घेतल्यानंतर जे आपलं पाणी आपण घेतलेलं होतं त्यात हिंग आणि मीठ टाकलेलं होतं ना, त्यामध्ये हे जे वडे आहेत ते टाकायचे आहेत आणि दोन ते तीन घंट्यासाठी याला भिजत ठेवायचे आहेत. तुम्ही तीन चार घंटे जरी भिजत ठेवलात तरी याला काही होत नाही. आता काय करायचं आहे आपल्याला, दही वडे आहेत म्हटलं दही घ्यायचं आहे, घट्ट असं दही घ्यायचं आहे, यामध्ये थोडीशी साखर टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. आपल्याला मिक्सरला ह्याला मिक्स करून नाही घ्यायचं आहे, फक्त अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता वड्यातलं पाणी किती छान म्हणजे आतपर्यंत मुरलेला आहे वडा आणि एकदम सॉफ्ट झालेला आहे. याचं पाणीसुद्धा म्हणजे आपण दाबलं तर असं सॉफ्ट झालेलं आहे, बिलकुल फुटत नाही हा वडा. पाणी आपण याचं जर काढलं तर एवढा मऊ लुसलुशीत हा वडा तयार झालेला आहे. तुम्ही जेवढा वेळ जास्त ठेवशीलात तेवढा हा वडा सॉफ्ट आणि मऊ होईल. तर अशा पद्धतीने हे मी वडे काढून घेत आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही डायरेक्ट दह्यामध्ये सुद्धा हे वडे टाकू शकता, पण मी दह्यामध्ये वडे न टाकता मी वरून दही टाकत आहे. तुम्ही कसं हे पाण्यातून जे आपण ठेवलेलं होतं त्याच्यातून पिळून डायरेक्ट दह्या दह्यामध्ये सुद्धा टाकू शकता, पण मी दही वरून टाकत आहे. आणि मस्त अशी याच्यावर आता ग्रीन चटणी आपल्याला टाकायची आहे. त्याचबरोबर आपण इमलीची चटणी आहे ती याच्यावरती टाकायची आहे मस्त अशी. तर मी थोडेसे अनार सोलून ठेवलेले होते ते सुद्धा मी यावरती टाकणार आहे. मस्त अशी शेव टाकायची आहे यावरती. आणि जर तुम्हाला थोडंसं चटपटीत हवे असेल तर थोडंसं तुम्ही यावरती लाल तिखट टाकू शकता. त्याचबरोबर आपला चाट मसाला टाकूनसुद्धा तुम्ही हे वडे खाऊ शकता. हे वडे टेस्टला एवढे मस्त लागतात ना, भारी लागतात. आणि हे वडेसुद्धा एकदम मऊ लुसलुशीत कापसासारखे असतात. तर अशा छान छान रेसिपीज जर माझ्या तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला मी वडा तोडून दाखवते, बघा किती सॉफ्ट मऊ लुसलुशीत कापसासारखा झालेला आहे. मी चमचा घातला तर सहज असा हा वडा निघत आहे. तर ही वड्याची रेसिपी या होळीला तुम्ही ट्राय करू शकता. Thank you.